नमस्कार, दैनिक तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसानं थैमान घातल्याचं चित्र महाराष्ट्रानं सर्व अनुभवलेलं आहे. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील सध्या पावसानं मोठं थैमान घातल्याचे चित्र आपल्याला पाहावयास मिळते आहे. माण तालुक्यातील म्हसवड आणि परिसरामध्ये सध्या पूरजन्य परिस्थिती असून म्हसवड शहरातील नागरिकांना स्थलांतर होण्याचं आवाहनही नगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. सततधार होणाऱ्या या पावसामुळे म्हसवड या ठिकाणी नदीला पूर आल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. या नदीकाठच्या लोकांना स्थलांतरित होण्याचं आवाहनही प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आताची अतिशय मोठी बातमी आहे, रस्त्यावरतीही पाणी साचलेलं आहे, त्यामुळे वाहनधारकांनाही या ठिकाणी वाहनं चालवताना अडचणी निर्माण होऊ लागलेल्या आहेत. आताची मोठी बातमी आहे माण तालुक्यातील म्हसवड येथून. अतिशय महत्त्वाची बातमी आहे. प्रशासनाच्या वतीनं या नदीकाठच्या लोकांना स्थलांतरित होण्याचं आवाहनही करण्यात आलेलं आहे.